केलेली आहे.
आजच्या प्रचार सभेसाठी उपस्थित असलेले व्यासपीठावर विराजमान असलेले सन्मान्य सगळे व्यासपीठ आणि ज्यांच्याकरता आपण इथं सगळे जमलेलो आहोत, ज्यांनी उमेदवारी केलेली आहे असे आपले चोवीस नगरसेवक आणि पंचवीसवा नगराध्यक्ष रेखाताई. आप्पांनी विकास काय केलाय तुम्हाला सगळ्यांनी सांगितलंय, त्या संदर्भात मी काही जास्त बोलणार नाही. परंतु नगराध्यक्ष जर आपला राहिला तरच भविष्यात तुम्हाला कामं करता येणार आहेत आणि तुमचे काम होणार आहेत. याकरता तुम्हाला मी फक्त एक विनंती करतोय, ज्यावेळेस तुम्ही मतदानाला जाल तुम्ही फक्त एकच बघायचंय, आपल्याला फुली मारताना फक्त धनुष्यबाण, प्रत्येकाने तीन तीन मतं द्यायचा अधिकार आहे तुम्हाला, एक नगराध्यक्ष आणि दोन नगरसेवकांकरता. उमेदवार कोण हे तुम्हाला बघायचं नाही, कोणत्या जातीचं आहे तेही तुम्हाला बघायचं नाही. तुम्हाला फक्त शिंदे साहेबांवर आणि आप्पा साहेबांवर प्रेम करणारे तुम्ही सगळे शिवसैनिक आहात, त्याकरता तुम्ही फक्त धनुष्यबाण धनुष्यबाण बघायचं आणि फक्त बटन दाबायचं आहे, दुसरा काही त्रास आपल्याला घ्यायचा नाही. नाही तर अहो मनाशे तो तोनाशे, अहो मना जात नशे तो त्यांना जात नशे, ते काहीच बघू नका बंधूंनो. आणि मला वाटतं इथं बरेचसे आपल्या भगिनी आलेले आहेत, मला वाटतं त्यांना जो पगार आपण चालू केला तो शिंदे साहेबांनी चालू केलेला आहे आणि तुमच्या भावाला ऐकाय करता तुम्ही इथं मोठ्या संख्येने उपस्थित झालेला आहात. निश्चितच ज्याप्रमाणे तुम्ही विधानसभेला आप्पासाहेबांवर प्रेम केलं <clears throat> त्याचप्रमाणे तुम्ही तसंच प्रेम आता देखील हे आपले सगळे नगरसेवक बंधू इथं बसलेले आहेत त्यांच्यावर देखील करणार आहात. हे सगळं तुमची एवढी मोठी उपस्थिती इथं दृष्टीसमोर, त्यावरच मी आपण त्यावर निर्धार मेळावा जो ठरलो हा जसा विजयी मेळावा आपण करतोय असंच मी समजतोय. आणि निश्चितच निश्चितच तीन तारखेला परत संध्याकाळी असाच विजय मेळावा आपल्याला घ्यावा लागणार आहे आणि विजय मिरवणूक काढणार लागणार आहे. एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झालं. मला वाटतं आता आपले लाडके उपमुख्यमंत्री शिंदे साहेब पाच दहा मिनिटात तिथे उपस्थित होणार आहेत. त्याकरता आपण परत एक सगळ्यांना विनंती करतो, आपण ती दोन तारखेला धनुष्य धनुष्य धनुष्य. जय हिंद, जय महाराष्ट्र.